सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह story चे 144 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज अर्जुनराव आणि सचिन खूप वेळ झालं तरी घरी आले नव्हते. तिला माहीत होतं म्हणून ती काळजी करत नव्हती, पण निघालात का, कुठे आला, कधी पोहोचणार हे चालूच होतं. आणि अर्जुन म्हणाला, या बायका पण ना, नको काळजी करू म्हटलं तरी त्या काळजीची पण काळजी करत बसतात. आणि रात्री 9:30 वाजता दोघे घरी आले. सोफ्यावरच मागे डोकं टेकून रिलॅक्स फील करत होते. मग ती म्हणाली, आधी फ्रेश होऊन घ्या ना, जेवण करूया. मयू अगं उठू वाटे ना, खरंच आज मी खूप दमलो. ती म्हणाली, कधीच न दमणारे अर्जुनराव दमले कसे? अगं मी पण माणूस आहे, भूत नाही. ती म्हणाली, भूतच आहात, रॉयल गँगमधलं. तो हसला आणि फ्रेश होऊन जेवण केलं. आणि सॉरी, आज मयुरी बेडरूममध्ये यायच्या आत झोपलीसुद्धा. म्हणजे खरंच हे खूप दमले आहेत असं तिला वाटलं. आणि तिनं त्याचं डोकं दाबायला सुरुवात केली. झोपेतही तिच्या हाताच्या मुलायम स्पर्शाने त्याला फार बरं वाटत होतं आणि तो पालथा झोपला. मग तिनं त्याची मान आणि पाठ चेपायला सुरुवात केली. मग त्यानं थोड्या वेळाने जरा पाठ ढिल्ली झाल्यावर तिला हळूच मिठी मारली आणि मला thank you mu, खूप हलकं हलकं वाटतंय बघ आता. ती म्हणाली, इतकं दुखत होतं तर मग का नाही म्हणालात की चोळून दे? तो हसून म्हणाला, बायको मला कधी कशाची गरज असते हे तुला सांगायची गरज आहे का? आत्ताच बघ बरं, मी न सांगता सुद्धा तू बरोबर ओळखून चेपून दिलीस ना पाठ माझी. मग बोलून तुझी परीक्षा कशाला घ्यायची? तुला माझ्या मनातलं सगळं कळतं. आता झोप तू, आराम कर, असं म्हणून तो पुन्हा लगेच झोपी गेला. मग असेच पुढचे दिवस अर्जुनरावांचे खूप बिझी गेले. आणि शनिवारी रात्री उशिरा फोन खणखणला रॉयल गँग मेंबर्स ग्रुपवर. आता उद्या रविवार होता. चैतन्य मेघाला आणायला जाणार होता आणि तो फार हरखून म्हणाला, उद्या येणार ना सगळे माझ्या हनीमूनची तयारी करायला? अर्जुन म्हणाला, चैतन्य तू अजून वाट बघत आहे का? मला तर वाटलं तू सगळं उरकलं असशील, बेनं पेरून मोकळा झाला असशील असं वाटलं. सचिन म्हणाला, अरे त्याला पेरणी करायला संधीच नाही मिळाली, जमिनीत पाऊस पडून चिखल झाला होता ना. आणि सगळे हसायला लागले. राहुल म्हणाला, पण आता योग्य वेळ आली आहे हां पेरणी करायची. अगदी योग्य वेळ आणि योग्य मुहूर्त काढलास ना तू. चैतन्य तयार आहेस ना? चैतन्य म्हणाला, नुसत्या बाता काय मारताय, उद्या मी येतोय तिला घेऊन दुपारपर्यंत. अभि म्हणाला, म्हणजे आता तू कुठे आहेस? चैतन्य म्हणाला, मामाच्या घरी. राहुल म्हणाला, मग माकडा तू तिथंच सगळं उरकशील आज रात्री. चैतन्य म्हणाला, ए नाही रे, मी काळजावर दगड ठेवून माझ्या काळजाला सांगितलं आहे की जे काही करायचंय ते उद्या, समजलं? सचिन म्हणाला, ए चैतन्य कुठे आहे रे ती आणि तू कुठं आहेस? तुम्ही दोघं एकत्रच बसलाय ना? चैतन्य म्हणाला, सचिन गाढवा, ती जर माझ्याजवळ असती तर तुझ्यासारख्या माकडाला कशाला मी फोन केला असता. आणि सचिन म्हणाला, चैतन्य वळू कुठला, म्हणजे तुला काम नाही म्हणून आमचा टाइम वेस्ट करतोय का? अभि म्हणाला, चैतन्य खोटं नको बोलू, तुम्ही एकत्र आहात ना?
चैतन्य म्हणाला, नाही बाबा, ती झोपली आहे तिच्या आई शेजारी आणि मी आहे टेरेसवर. मग राहुल त्याची कीव करत म्हणाला, अरे रे, जावई पहिल्यांदा सासरवाडीत गेला आणि त्याला टेरेस दाखवला. मग चैतन्य आता बस चांदण्या मोजत ढगात टक लावून, तेच तर करतोय, आता दुसरं काय करू. आणि इतक्यात मेघा टेरेसवर आली आणि तिच्या हातात पाण्याचा तांब्या आणि एक वही होती. दोन्ही हात भरून बांगड्या, गळ्यात छोटं मंगळसूत्र, पायाच्या सडपातळ बोटात जोडवी, पैंजण आणि कपाळावर टिकली आणि फिक्कट झालेला सिंदूर अशी ती दिसत होती. आणि तिला पाहून चैतन्याचं हृदय धडधड करायला सुरुवात झाली. सगळे झोपले होते म्हणून ती आली होती. आणि चैतन्य म्हणाला, ए चला बाय, ठेवतो. सचिन म्हणाला, ए आता तर सुरुवात झाली होती फोनला, लगेचच काय ठेवतो, थांब, नको ठेवू फोन. अर्जुन म्हणाला, मला माहीत आहे त्याला का गडबड झाली आहे, मेघा आली असेल ना सगळ्यांचा डोळा चुकवून टेरेसवर. आणि चैतन्य हळूच म्हणाला, यार अर्जुन, तुला काही फोनमधून पण दिसतं का रे? अरे खरंच ती आली आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे, ठेवतो फोन. अभि म्हणाला, आता उद्या बोला की दोघं, एक रात्र कळकाड भाड्या. तसा अर्जुन म्हणाला, उद्या त्याला खूप कामं असतील अभि, बोलायला कोणाला सवड असणार आहे. चैतन्य तू कट कर फोन हां, आणि ही प्री हनीमून नाईट एन्जॉय कर मस्त, यातही खूप रोमॅन्स असतो यार. उद्या तर काय बिंदास्त पकडापकडी करायचीच आहे, पण आता मनात सगळं असूनही तो माझा आणि मी त्याची हे माहीत आहे. दोघंही एकमेकांच्या समोर आहेत, पण हात न लावताही नजरेनं केलेला रोमॅन्स खूप हटके असतो यार, रिअली, खरंच. तू कर एन्जॉय, पुन्हा उद्यानंतर ती संधी मिळत नाही. आणि चैतन्यनं फोन कट केला आणि सगळे उद्या काय करायचं याचं प्लॅनिंग करत बसले. आणि इकडे मेघा आली आणि लाजून म्हणाली, चैतन्य तुम्ही झोपला नाही अजून? मला माहीत होतं की तुम्ही अजून जागे असणार. आणि आता तिच्या तोंडून हे नाजूक गोड तुम्ही ऐकताना त्याला गुदगुल्या झाल्या. आधी तर ती त्याला तू म्हणायची, अगदी लग्नाच्या दिवशीसुद्धा. पण आता त्यांचं नातं बदललं होतं, त्याला एक नवीन नाव मिळालं होतं त्या दोघांच्या नात्याला. तो म्हणाला, अहो जाहो करायची गरज आहे का? ती म्हणाली, आई आणि आजीनं सांगितलं आहे, मग त्यांचं ऐकलं पाहिजे ना. तो म्हणाला, फक्त त्या सांगत आहेत म्हणून म्हणतेस का, की तुलाही तसंच वाटतं? आणि ती हसून म्हणाली, हो मलाही आवडतं आहो जाओ करायला. तो म्हणाला, का बरं? आधी तर तू अरेतुरे करायची मला, तुला सवय आहे की. मग ती म्हणाली, पण आपण अरेतुरे तर सगळ्यांना करतो, म्हणून तुम्हाला पण करायची. पण अहो अशी हाक फक्त एकाच त्या खास व्यक्तीला मारतो ना, आणि आता तुम्ही माझ्यासाठी, असं म्हणून ती लाजून गप्प बसली. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, म्हणजे मी तुझ्यासाठी खास आहे का?
ती म्हणाली, असं काय विचारता तुम्ही, खास नसता तर लग्न केलं असतं का मी? आणि लहानपणापासून असं म्हणून ती पुन्हा गप्प बसली. बोल ना, लहानपणापासून काय? त्यानं विचारलं. मग ती म्हणाली, मला लाज वाटते. असं म्हणत तिने तिची पाठ त्याच्याकडे फिरवली. चैतन्य हसला आणि तिच्यासमोर जात म्हणाला, लहानपणापासून तू मला पसंत करत होतीस हो ना? ती म्हणाली, हो. आधी सगळे चिडवायचे तेव्हा कळत नव्हतं काहीच, पण जेव्हा कळायला लागलं तेव्हापासून तुम्हीच स्वप्नात येत होता माझ्या. तो म्हणाला, म्हणजे नक्की केव्हापासून मी तुझ्या स्वप्नात येत होतो? ती लाजून दाताने ओठ चावत म्हणाली, आठवीपासून. आणि चैतन्य खूप हसला आणि म्हणाला, बाप रे, इतक्या दिवसापासून हे सुरू होतं आणि मलाच माहीत नाही. कधी काही जाणवूसुद्धा दिलं नाहीस तू तुझ्या वागण्यातून. ती म्हणाली, तुम्ही हुशार होता आणि रागीट पण. मग हळूहळू मला वाटत होतं की मी पण हुशार झाले तरच तुम्हाला आवडेल मी, म्हणून मग एक डोळा तुमच्यावर आणि दुसरा डोळा अभ्यासावर ठेवून मी गुपचूप सगळं करत होते. पण मी बोलत नव्हते कोणाला, कारण नशिबात काय आहे कोणाला माहीत. पण तुमच्याशी लग्न व्हावं असं वाटायचं कायम. तुमचा आवाज ऐकण्यासाठी आतुर असायचे मी, म्हणून फोन करून अभ्यासाचं विचारायचे. आता हे ऐकून तर चैतन्य खूप हसायला लागला. म्हणजे फक्त घरातले म्हणतात म्हणून नाही, तर पूर्ण मनापासून ती त्याला पसंत करत होती. मग ती म्हणाली, मी काहीतरी आणलंय तुम्हाला दाखवायला. असं म्हणून तिने तिच्या हातातली ती वही त्याला दाखवली. तो म्हणाला, काय आहे? ती म्हणाली, तुम्ही मला ज्या टिप्स द्यायच्या ना अभ्यासाच्या, मी यात सगळ्या लिहून ठेवल्या आहेत. चैतन्यला तर फार आश्चर्य वाटलं, म्हणजे ती इतकं सगळं लिहित होती इतक्या वर्षाचं. आणि त्यानं ती वही उघडली तर पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत Chaitanya I love you, I love you Chaitanya, सगळी पानं भरून गेली होती. आणि तो तर आश्चर्यचकित झाला, अगं मेघा, हे काय आहे? ती हसून म्हणाली, तुमच्या अभ्यासाच्या टिप्स. तो म्हणाला, अरे या अभ्यासाच्या टिप्स नाहीत, या तर प्रेमाच्या टिप्स झाल्या. मी तर कधी तुला एक शब्द बोललो नाही असा. आणि ती म्हणाली, तुम्ही नाही बोललात तरी मला आपलं हेच ऐकू येत होतं. आणि ती म्हणाली, खरं सांगू, मी या प्रेमाच्या टिप्स घेण्यासाठीच फोन करायचे. तो फार भारावून जात म्हणाला, इतकं प्रेम करायचीस माझ्यावर? मग ती म्हणाली, करायची नाही, करते असं म्हणा. आणि मला खूप मनोमन वाटत होतं की तुम्ही मला पटकन मागणी घालावी, लग्न नंतर झालं तरी चालेल. आणि तुम्ही मागणी घातली, खूप आनंद झाला होता मला तेव्हा. आणि जर आपलं लग्न नसतं झालं तर मी हे कधीच कोणाला दाखवणार नव्हते. आणि आताही मला माहीत होतं तुम्ही झोपला नाहीत, म्हणून तुम्हाला पाहायला आणि गुपचूप तुम्हाला भेटायला आले. तो म्हणाला, तुला कसं माहीत की मी अजूनही झोपलो नाही? ती म्हणाली, तुम्हाला जागं राहून अभ्यासाची सवय आहे ना, तशीच मलाही आहे. मग सवय लवकर जात नाही. आणि तुम्ही ऑनलाईन दिसला मला फोनवर. तो हसला आणि म्हणाला, हे एक बरं झालं, म्हणजे आपण दोघेही लवकर झोपणार नाही. पण गुपचूप यायची काय गरज आहे आता, आपण नवरा बायको आहोत.
ती म्हणाली, पण त्यात पण गंमत असते ना, आपण तर एकमेकांना ओळखत असूनही असं चोरून चोरून भेटलो नाही की नजरेनं कधी बोललो नाही, आणि उद्यापासून तर काय कशाचीच भीड वाटणार नाही. मग म्हणून आले गुपचूप गुपचूप. मग तो म्हणाला, मग आता आलीच आहे तर गुपचूप गुपचूप थोडंसं काहीतरी करूया का? तिला अजून म्हणाली, नको, लांबून बोलूया फक्त. तो म्हणाला, हो पण हातात हात तरी देशील की नाही? ती हसून म्हणाली, नको ना, नाहीतर झोप नाही लागणार रात्रभर, आणि उद्यासाठी आतुरता राहू द्या. मग तो म्हणाला, आणि तू इथे येऊन तशीच गेलीस तर मला नाही झोप लागणार, कारण आधीच खूप उशीर झाला आहे, लग्न झालं तरी खूप वाट पाहिली. आणि ती म्हणाली, आता फक्त आजची रात्र, पण त्या आधीच काही घोटाळा नको व्हायला. तो खूप हसायला लागला. मग तो म्हणाला, बरं झोप आता, उद्या लवकर आपल्या घरी जायचं आहे, जाताना शॉपिंग पण करायची आहे. कसली? तिनं विचारलं. तो म्हणाला, आणि बरंच काही, तुलाही काही घ्यायचं असेल तर सांग, आजची ही आतुरता उद्या संपेल ना कायमची. आणि उद्या मी खूप बिझी असेन, सकाळी उठल्यापासून रात्री कधीपर्यंत ते माहीत नाही, कारण मला तर लवकर झोपच येत नाही. असं म्हणून त्यानं तिचा हात अचानक पकडला आणि फूल नाही तर फुलाची पाकळी असं म्हणून किस केला तिच्या हातावर. आणि ती फार शहारली, तिच्या पोटात तर खड्डाच पडला. तिला आता त्याच्या मिठीत शिरायचं होतं. तिचा रोम रोम फुलून आला होता, पण मग धीरच निघाला नसता आणि काहीतरी झालंच असतं म्हणून ती खूप खूप नाईलाजाने स्वतःवर संयम ठेवत खाली पळून गेली. आणि तो हात ज्यावर त्यानं किस केला होता त्यावर तिनंही तिचे ओठ टेकवले अलगद, आणि तिला कसं तरीच झालं. नुसती गोड गोड हसत होती गालात. आणि आई म्हणाली, मेघा झोपली नाहीस का अजून? तिनं जीभ चावली आणि गुपचूप तो हात छातीशी धरून झोपली. चैतन्यसुद्धा वर आकाशातील चांदण्या मध्ये तिचा लाजरा हसरा चेहरा बघत उद्याच्या त्यांच्या फर्स्ट नाईटची स्वप्न रंगवत झोपी गेला. आणि मनात म्हणाला, खरंच ती इतक्या लहानपणापासून माझी स्वप्न बघत होती की काय, बापरे, this is amazing. आणि त्यानं तिची ती I love यूची वही छातीशी कवटाळून घेतली आणि म्हणाला, I love you too Megha. आणि दुसऱ्या दिवशी दुपारी चैतन्य आणि मेघा घरी आले आणि पाठीमागून अर्जुन अँड कंपनीसुद्धा. मेघानं सगळ्यांना चहा दिला आणि चैतन्याने सगळं साहित्य त्यांच्या ताब्यात दिलं. आणि सचिन तोंड वासून म्हणाला, तू चक्क खरेदी केली फुलं, तीही खरी खरी. मला तर वाटलं की तू आणणारच नाहीस, आणि जरी आणली तरी चायनामेड फुलं आणशील प्लास्टिकची, म्हणजे तीच फुलं तुझ्या पोराच्या हनीमूनला सुद्धा वापरता येतील. तसे सगळे हसले. मेघासुद्धा किचनमध्ये हसली. आणि चैतन्य म्हणाला, माकडा.
मी काय इतका कंजूस नाही जितका तू समजतो. सचिन म्हणाला, इथं करशील ना हवा तेवढा खर्च, पण आमच्यासाठी करताना तुझा जीव जातो ना. आणि राहुल म्हणाला, कंजूस पण नाही आणि आमच्या इतका दिलदारसुद्धा नाहीस, असंच ना? मग साहित्य बाहेर काढता काढता ती ऐतिहासिक प्रेम प्रकरणाची वही अभिच्या हाती लागली आणि आता काय विचारूच नका. चैतन्याने डोकं खाजवलं आणि म्हणाला, ऐका चला माझ्या रूममध्ये, कारण आता त्याला त्याची जी काही फजिती होणार होती ती त्याला सोसणं भाग होतं. आणि अर्जुन म्हणाला, ही कसली वही? तिचा सुगंध तर फार छान येत होता मोगऱ्याचा. मग अभिनं ती वही उघडली आणि सचिन तोंडावर हात ठेवून म्हणाला, आईच्या गावात हे काय आहे? मग राहुलनं वही पाहिली आणि त्यानंही तोंड वासलं आणि म्हणाला, हे बेनं जरी कंजूस असलं तरी याच्या नशिबात प्रेम इतकं भरभरून. मग सगळ्यांची वासलेली तोंड पाहून अर्जुन म्हणाला, हे काय आहे बघू तरी. असं म्हणून त्यानं ती वही पाहिली आणि खूप हसायला लागला आणि म्हणाला, चैतन्य भाड्या, आता कळलं की तू कसल्या टिप्स देत होता तिला. चैतन्य म्हणाला, नाही रे, हे तिचं तिचं आहे मनाचं, मी असलं काही नाही केलं, शपथ. सचिन म्हणाला, कुणाची? चैतन्य म्हणाला, तुझी. सचिन म्हणाला, माकडा का माझ्या जीवावर उठलाय, माझी खोटी शपथ नको घेऊ. चैतन्य म्हणाला, अरे खरं बोलतोय बाबांनो, आणि हे सगळं कधीपासून चालू होतं माहिती आहे का? कधीपासून? राहुल म्हणाला, ती आठवीत होती तेव्हापासून, असं चैतन्य म्हणाला. आणि OMG असं म्हणून राहुल म्हणाला, म्हणजे चैतन्य खरं प्रेम करत होती ती, आणि तुला उगीचच वाटत होतं की तूच तिला पसंत करतोस. मग काय चैतन्य शेठ, रात्री आणि गाडीवर येत असताना आत्ता काय काय साखर पेरणी केली आजच्या पेरणी अगोदरची? अर्जुनने विचारलं. मग चैतन्य म्हणाला, काही नाही रे, नुसत्या गप्पा मारल्या. कसल्या रे? सचिन मध्ये तोंड घालत म्हणाला. आणि राहुल म्हणाला, पेरणीच्या, बेण्याच्या, लागवडीच्या आणि मशागतीच्या, कारण आता चैतन्य रावांच्या दुष्काळाचे दिवस संपून सुगीचे दिवस सुरू झाले ना, त्यांच्या आयुष्यात आता हिरवळच हिरवळ. मग अर्जुन म्हणाला, आणि त्या हिरवळीत एक नागोबा आणि एक नागिन एकमेकांना घट्ट बिलगलेले, एकदम जानी दुश्मन. आणि मग राहुल म्हणाला, पण अर्जुन, नागोबा जास्त वळवळ करतोय की नागिन रे, तुला काय वाटतं? आणि अर्जुनराव त्यांचा अनुभव पणाला लावत म्हणाले, त्याचं असं असतं, नागिनीची वळवळ पाहून नागोबाची वळवळ सुरू होते. मग नागिनीच्या प्रेमाचा डंक बसून नागोबा घायाळ होतात आणि शेवटी त्यांचा फणा खाली टाकतात आणि सरेंडर होतात. मग त्याच नागिनीला विळखा घालून झोपी जातात. वळवळ तर दोघेही करतात, कारण त्याशिवाय दोघांची पण कळ मरत नाही ना. आणि हे ऐकून सगळे टाळ्या देऊन हसायला लागले आणि चैतन्य गोरा मोरा झाला.